केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या संकल्पनेतून राणेंच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाच्या वतीनं सिंधुदुर्गनगरी ओरोस येथे जिल्ह्याच्या विकासाचं महाद्वार खुलं होतंय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नजीक सुमारे वीस एकरच्या प्रशस्त जागेत एकशे ब्याऐंशी कोटी रुपये खर्च करून भारत सरकारचं प्राद्योगिक केंद्र तयार होत असून याचा कोनशिला आणि भूमिपूजन समारंभ केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भारत सरकारचं उभं राहत असलेलं प्राद्योगिक केंद्र तरुण तरुणींना नोकरीचा आधार देणारं केंद्र बनेल. अनेक उद्योजक या केंद्रांमधून घडतील आणि महाराष्ट्रातील उद्योजकांसाठी, बेरोजगारांसाठी देखील हा जिल्हा आधार बनेल असा विश्वास नारायण राणे यांनी व्यक्त केला. येत्या काळात जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेतही सिंधुदुर्ग जिल्हा अग्रेसर राहील असं ते म्हणाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नजीक असलेल्या जागेत या केंद्राचा भूमिपूजन सोहळा नारायण राणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाचे आयुक्त डॉक्टर रजनीश, जिल्हाधिकारी किशोर तावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, भाजपा नेते निलेश राणे, नागपूर येथील सहाय्यक आयुक्त पी एम पार्लेवार, सहाय्यक आयुक्त सुधा केसरी, भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, माजी आमदार राजन तेली, ॲडव्होकेट अजित गोगटे, श्वेता कोरगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी नारायण राणे म्हणाले, आजचा दिवस जिल्ह्यासाठी चांगला दिवस असून या जिल्ह्यात अनेक विकास कामं केली आहेत. या जिल्ह्यातील, या कोकणातील विकासासाठी मी जे स्वप्न पाहिलं ते सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही देशातील विकासासाठी मोठं योगदान दिलंय. देशभर गरीब, सर्वसामान्य नागरिक, रुग्ण यांच्यासाठी जवळपास चोपन्न योजना नव्यानं आणल्या असं सांगून या जिल्ह्यात केलेल्या विकास कामांचा त्यांनी पाढाच वाचला. रस्ते, ब्रिज, शैक्षणिक सुविधा, रुग्णालयं, वृद्धाश्रम, विमानतळं, रेल्वेबाबतचे अनेक प्रश्न मार्गी लावले. आपण आपल्या या काळामध्ये ही कामं केली आहेत. मात्र विरोधक नाहक टीका करतात. या विरोधकांनी त्यातील एकतरी काम केलं असेल तर जाहीर करावं असंही राणे म्हणालेत. यावेळी भाजपा नेते निलेश राणे यांनी राणे साहेबांमुळे या जिल्ह्याचा विकास होत असून त्यांचं सानिध्य आम्हाला लाभल्याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो असं सांगितलं. तर उद्योग मंत्रालयाचे केंद्रीय आयुक्त डॉक्टर रजनीश यांनी खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा अविकसित जिल्हा वाटत होता, मात्र पर्यटन जिल्हा आणि एका टोकाकडील जिल्हा आपण पहिल्यांदा पाहिला तेव्हा या जिल्ह्याची आपल्याला भुरळ पडली. नारायण राणेंच्या विशेष प्रयत्नामुळे हे केंद्र जिल्ह्याला मंजूर होण्याचं सौभाग्य मिळालंय. लवकरच हे केंद्र पूर्णत्वाकडे जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी सिंधुदुर्ग नगरीतील वीस एकर केंद्रातील ही वास्तू प्रशिक्षण देणारं हे केंद्र सिंधुदुर्ग नगरीच्या सौंदर्यात भर घालेलच, पण त्यापेक्षा प्रशासकीय कामकाजाबरोबरच या केंद्रातून रोजगार निर्मितीचं केंद्रही सुरू होईल याबद्दल समाधान व्यक्त केलं. या निमित्तानं याच ठिकाणी दोन दिवसीय उद्योग कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमस्थळी कॉयर बोर्ड, विविध बँका, बचत गटांची उत्पादनं यांचे स्टॉल लावण्यात आले होते. या स्टॉलला चांगला प्रतिसाद मिळाला. कुणाल मांजरेकर, Kokan Mirror, सिंधुदुर्गनगरी, ओरोस.